यशस्वी व्यक्तीच्या 10 सवयी आजपासूनच लावून घ्या. आयुष्यात आपण यशस्वी व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. करिअर असो किंवा नातेसंबंध असो किंवा जीवनातील इतर कोणतेही पैलू असो, सर्व क्षेत्रात आपण यशस्वी असावे अशी इच्छा प्रत्येकाच्या मनात असते. पण यश मिळवणं हा केवळ नशिबाचा खेळ नाही, तर तो काही सवयींचा परिणाम आहे. यशस्वी लोकांना काही सवयी असतात ज्यामुळे ते इतरांपेक्षा वेगळे ठरतात. अशा 10 सवयीबद्दल आपण जाणून घेऊया. आपल्याला आपल्या जीवनातील नक्की काय हवे आहे आणि ते मिळवण्यासाठी काय करावे लागेल हे यशस्वी लोकांना चांगलेच माहीत असते. म्हणजेच स्वतःच्या ध्येयाबाबत त्यांना कोणत्याही प्रकारची शंका नसते. यानंतर यशस्वी व्यक्ती त्यांचे लक्ष लहान लहान लक्ष्यामध्ये विभागतात. यानंतर ते साध्य करण्यासाठी योजना तयार करतात. यशस्वी लोक शिस्तप्रिय असतात. त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी ते नियमितपणे काम करतात. ते उशीर न करता आपले काम वेळेत पूर्ण करतात. यशासाठी कठोर परिश्रम करणे खूप महत्त्वाचे आहे. यशस्वी लोक नेहमी मेहनत करत असतात. ते नवीन गोष्टी शिकण्यास उत्सुक असतात आणि त्यांची क्षमता वाढवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. यशस्वी लोकांची विचारसरणी नेहमी सकारात्मक असते. ते अडचणींना आव्हान म्हणून घेतात आणि त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात. ते नेहमी आशावादी असतात आणि ते यशस्वी होतील असा विश्वास आहे. यशस्वी लोक नेहमी शिकत असतात. ते नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि त्यांचे ज्ञान वाढवण्यासाठी उत्सुक असतात. ते सतत पुस्तके वाचतात, नवीन कौशल्य शिकतात आणि इतरांकडून शिकण्यासही तयार असतात. यशस्वी लोकांना त्यांच्या वेळेचे व्यवस्थापन कसे करावे हे माहीत असते. ते त्यांच्या कामाला प्राधान्य देतात आणि अनावश्यक कामात वेळ वाया घालवत नाहीत. ते त्यांच्या दिवसाचे नियोजन करतात आणि त्याचे पालनही करतात. यशस्वी लोक इतरांशी चांगले संबंध ठेवतात. ते सहकार्य करतात आणि इतरांना मदत करण्यास तयार असतात. ते नेटवर्किंग करतात आणि नवीन लोकांना भेटतात. यशस्वी लोक धोका पत्करण्यास घाबरत नाहीत. ते नवीन संधी शोधतात आणि त्याचा फायदा घेण्यासाठी तयार असतात. जोखीम पत्करूनच यश मिळवता येते हे त्यांना माहीत असते.
यश एका रात्रीत मिळत नाही. यशस्वी लोक धीर धरतात आणि त्यांचे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत असतात. ते अपयशाने खचून जात नाहीत आणि त्यांच्याकडूनच शिकतात. यशस्वी लोक त्यांच्या आरोग्याची काळजी घेतात. ते नियमित व्यायाम करतात, निरोगी आहार घेतात आणि पुरेशी झोप घेतात. निरोगी शरीर ही यशाची गुरुकिल्ली आहे, यावर त्यांना विश्वास असतो. तुमच्या कमकुवतपणा ओळखा आणि त्यावर काम करा. आजूबाजूला सकारात्मक वातावरण तयार करा. आत्मविश्वास ठेवा. तुमचे छोटे यश साजरे करा. इतरांकडून नक्कीच प्रेरणा घ्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.